आणि याच मुद्द्याला धरून फक्त चहापानाला जाणं म्हणजे संवाद होणं अशातला काही भाग नाही तर संसदीय लोकशाहीचं पालन तसं सत्ताधारी पक्षाने करणं जबाबदारी तशी विरोधी पक्षाची पण जबाबदारी आहे आणि या राज्याचं हित व्हावं ही अपेक्षा जशी सत्ताधारी पक्षाची असेल तशी आमची सुद्धा तेवढीच आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्ष ह्या दोन्ही एकाच गाडीची दोन चाक असताना या पक्षाकडे विरोधी पक्षाकडे सातत्यानं सापत्ची सापत्तेची भूमिका सत्ताधारी पक्ष घेत असतो मग विकासाचे प्रश्न असतील अन्य प्रश्न असतील विरोधी पक्षाच्या सूचना असतील आणि याला कुठेही गृहित धरलं जात नाही आणि म्हणून आज आम्ही यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय संवाद असायचा तर सगळ्या गोष्टीत असला पाहिजे परंतु साधं सभासदांना बोलू न देण्यापासून जर सत्ताधारी पक्ष अशा पद्धतीनं वागणार असेल तर मला असं वाटतं आज चहापानावर बहिष्कारच योग्य नाही ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि सरकार तरी कशा पद्धतीनं चालू आहे आज कृषी मंत्री जे आहे या राज्याचे यांच्यावर माननीय न्यायालयाने दोष सिद्ध केलेला आहे सुनील केदार महाराष्ट्राचे एक मंत्री होते आमदार होते काँग्रेसचे यांच्यावर जे आज गुन्हा शिक्षक ठोठवली गेली त्यावेळेस चोवीस तासाच्या आत त्यांची विधानसभा सदस्यत्व रद्द केलेलं होतं आणि देशाचा विचार केला तर राहुल गांधींना सुद्धा हाच न्याय भारतीय जनता पार्टीनं किंवा लोकसभेनं लावलेला होता तोच न्याय आताचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांच्यावर दोष सिद्ध झालेला आहे सरकारची फसवणूक केलेली आहे हे उघड आहे आणि तेव्हा ज्याच्यावर दोष सिद्ध झालेला आहे अशा मंत्र्याला एक सेकंद सुद्धा या राज्याच्या मंत्रिमंडळात राहता कामा नये त्याचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे आणि त्यांना मंत्रिपदावर ताबडतोब काढलं पाहिजे परंतु तो सरकार उदळ माथ्यानं हे मंत्री फिरत आहे त्याचप्रमाणे माजी कृषी मंत्र्यांची तर वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या समोर आलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं बदल्या वेगवेगळ्या पद्धतीनं टेंडर्स कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवायचं या सगळ्या गोष्टी सुद्धा माजी कृषी मंत्र्यांच्या समोर आलेल्या हे सगळं होत असताना राज्यातील गुन्हेगारी जर बघितली तर त्याची स्थिती काय परवाच्या दिवशी पुण्याच्या स्क्वॉरगेट मध्ये जी झालेली घटना आहे या घटनेचा निषेध ऐवजी राज्याचे गृहमंत्री ज्या असंवेदनशीलपणे बोलत आहेत की बलात्कार शांततेत पार पडला हे काय वाक्य आहे राज्याचा गृहमंत्री अशा पद्धतीनं जर बोलत असेल तर अशा मंत्र्यांशी मला असं वाटतं अशा मंत्र्यांना या मंत्रिमंडळात राहायचा कोणताही अधिकार नाही इतकी असंवेदनशीलता मंत्री जर दाखवत असतील तर मला असं वाटतं जर आपण या सगळ्या गोष्टी विरोधी पक्षाला एवढा संवाद भूमिका घेत असाल आपाल असाल तर मला असं वाटतं या अशा गृहमंत्र्याला मंत्रिमंडळात राहा राहायचा कोणताही अधिकार नाही बीडचं जे प्रकार आहे याच्यामध्ये वाल्मिक करार यांना कशा पद्धतीनं व्हीआयपी वागणूक दिली जाते मला असं वाटतं हे आपण बघता शिवसेनेचे सचिव जे एक वर्ष एक महिना तुरुंगात राहण्यासह आम्ही गप्पा मारत असताना कशा पद्धतीनं तुरुंगात छळ केला जातो आणि एकीकडे वाल्मिक करार सारख्या आरोपींना ज्याने मुर्दे पाडलेले आहेत अशा आरोपींना एक व्हीआयपी ट्रीटमेंट या राज्यात दिली जाते ही स्थिती आहे काही जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे विशेषतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये दारूबंदी असताना सात हजार गुन्हे या ठिकाणी नोंद झालेले दारूच्या विषय मला असं वाटतं हे सगळं होत असताना महिला स्त्रियावरच्या अत्याचार मेक मालाडमध्ये घटना घडली बदलापूर सारखी अमरावतीमध्ये घटना घडल्या सरकार याच्यावर कोणती भूमिका घेत नाही संतोष देशमुख यांची जी मस्सा झोग मध्ये हत्या झाली याच्यातला आरोपी कृष्ण आंधळे अजूनही पकडला जात नाही तब्बल नऊ डिसेंबरला झालेली घटना आहे आज आज दोन मार्च उगवलेला आहे प्रत्यक्ष तीन महिने झालेले असताना अजूनही याच्यातला आरोपी पकडला जात नाही दुर्दैवा असं की या गावकऱ्यांना उपोषणाचा निर्णय घ्यावा लागतो परंतु अजूनही यांचे प्रश्न सोडवले जात नाही हे सगळं होत असताना प्रशांत कोरडकर सारखा एक मस्ती आलेली व्यक्ती जी कोणाशी संबंधित आहे इंद्रजीत सावंत सारखे थोर इतिहास संशोधक असलेल्या व्यक्तीला फोन करून धमकी देते आणि या प्रशांत कोरडकरांना सरकार संरक्षण देतं म्हणजे हे सरकार कोणत्या दिशेनं चाललेलं आहे प्रशांत कोरडकराला आता आतापर्यंत बेड्या घालून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं इंद्रजीत सावंतांसारख्यांना धमकी देणं छत्रपती शिवरायाविषयी अपशब्द वापरलं राहुल सोलापूरकर जे अभिनेते म्हटले जातात यांनी सुद्धा छत्रपती शिवरायाविषयी काय काय भूमिका व्यक्त केली आणि काल या सरकारने सांस्कृतिक विभागाच्या मार्फत फिल, फिल्म सिटीची जी समिती आहे याच्यामध्ये राहुल सोलापूरकरांचा समावेश केला याचाच अर्थ जे तत्कालीन राज्यपाल कोश्यारीने सुरू केलेली परंपरा महापुरुषाचा अवमान करणं छत्रपती शिवरायांचा अवमान करणं महात्मा ज्योतिबा फुलेंचा अवमान करणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणं हीच परंपरा हे लोक सुरू ठेवत आहेत आणि त्याला सरकार संरक्षण देत आहे कोरडकर असेल राहुल सोलापूरकर असेल ही एकाच माळेचे म्हणी या दोघांवर सरकारने कोणतीही कारवाई अजून केलेली नाही हे सगळं असताना मी आता सांगितलं की तीनशे कोटी रुपयाचा कथित घोटाळा कृषी विभागात आलेला आहे आरोग्य विभागाचं जे टेंडर निघालं होतं त्याला स्थगिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे एसटीचं तेराशे दहा बसेसचं टेंडर निघाले होते याला स्थगिती दिलेली आहे याचाच अर्थ याचाच अर्थ हे सरकार आधीच सरकार भ्रष्टाचारी सरकार होतं आणि भ्रष्टाचारी सरकार असताना त्याच्यावर मला वाटतं सरकार एक पांघरून घालण्याचं काम करतो पण मला असं वाटतं फक्त आव्हान आहे आजच्या आरटीओच्या माध्यमातून सेक्युरिटीच्या नावाखाली नंबर प्लेट लावल्या जात आहेत वाहनाला जर बाकीच्या राज्याचे दर बघितले आणि आपल्या राज्याचे दर बघितले तर तिप्पट आहे तिप्पट तीन पट आहे आणि सर्व याच्यातली कोणती सुरक्षा होणार आहे कोणती सुरक्षित तर होणार आहे परंतु मला असं वाटतं कोणत्या तरी एजन्सीला मोठं करण्यासाठी अशा पद्धतीनं जर वेगळ्या राज्याचे दर बघितले तर महाराष्ट्रात फक्त तीन एजन्सी दिलेल्या या एजन्सीत काम करतात का तर नाही करत या कोणाला तरी काम करायला सांगतात परंतु महाराष्ट्रातले जर दर, दर बघितले तर तिथपट दर हे नंबर प्लेटचे या सरकारने आहे बदल्या बिल्ल्यामध्ये सुद्धा कृषी विभागानं जे जे केलेलं आहे हे मला वाटतं समोर आलेलं आहे आणि अशा पद्धतीनं अशा बदल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करणारे कृषी मंत्री जे आता वेगळ्या खात्याचे मंत्री या राज्यामध्ये आहे अशा सरकारच्या याला मला असं वाटतं चहापानाला जाणं हे जनतेचा भावनेचा अवमान करणं होईल तानाजी सावंत जे मंत्री होते यांचा मुलगा बेपत्ता होण्याची तक्रार पोलीस मध्ये जाते आणि त्याच्यासाठी अवघे देशातले राज्यातले पोलीस कामाला लागतात विमान अक्षरशः सेवेवरून वापस आणलं जातं खाजगी विमान आणि तो कुठे जाणार होता थायलंडला बँकॉक मोठे <laughs> मोठे लोक पाच लाख पंच्याऐंशी लाख रुपयाचं विमान बुक करून तानाजी सावंतांचा सा मुलगा थायलंडला बँकॉकला जातो ही मंत्र्यांची परिस्थिती आहे आणि एकीकडे सर्वसामान्य माणसावर गुन्हे दाखल होण्यासाठी चोवीस चोवीस तास अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास पोलीस घेतात अशा पद्धतीची या राज्याची स्थिती आहे काल परवा मुंबईच्या विषयी आर्थिक महत्व कमी झाल्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे आज मुंबईचं आर्थिक महत्व संपलं आहे अशी भूमिका जर सरकार मांडत असेल आणि या मुंबईचे वेगवेगळे ऑफिसेस मुंबईतील पेटन्स असेल डिझाईन्स असेल ट्रेडमार्क्स असेल याचे ऑफिसर जर या मुंबईच्या बाहेर नेत असतील तर मला असं वाटतं ही मुंबई ही महाराष्ट्राची मुंबई एकशे सहा हुतात्म्यांनी हुतात्मा होऊन मिळवलेली मुंबई तर तिच्याविषयी या सरकारची भूमिका असेल तर मला असं वाटतं त्याचा निषेध विरोधी पक्षाला करावा लागेल या मुंबईमध्ये ठिकठिकाणी थीक मागच्या काळात अडीच वर्षापूर्वी आलेल्या सरकारने चार हजार कोटी रुपयाचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला आज सुद्धा रस्ते आणि मुंबईतले सगळी अख्खी मुंबई रस्त्यानं ठिकठिकाणी थीक खोदून ठेवलेली आहे रस्त्यावर पादचारांना सुद्धा अवघड झालेले चालणं मोठी वाहनं चालणं तर अवघड परंतु अशा पद्धतीने मुंबईचं विद्रुपीकरण हे सरकार घेत इकडे अशी स्थिती असताना कापूस असेल सोयाबीन असेल तूर असेल हरभरा असेल या पिकांची स्थिती सुद्धा तशीच आहे सोयाबीनचं जेवढं उत्पादन झालं त्याच्यात दहा टक्के पंधरा टक्के सुद्धा नाफेडनी खरेदी केलेली नाही एकीकडे खरेदीची मुदत द्यायची एकीकडे बारदाना उपलब्ध नाही गोडाऊन उपलब्ध नाही अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदी असताना बारदाना नसल्यामुळं गोडाऊन्स नसल्यामुळे सोयाबीनची खरेदी अतिशय संथगतीने झाली होती त्यामुळे या राज्यातल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन अजूनही शंभर टक्के खरेदी झालेलं नाही नाफेंडी मर्यादित खरेदी केलेली आहे आणि व्यापारी हे सोयाबीन शेतकऱ्यांचं लुटत आहेत तशी स्थिती कापसाची सुद्धा झालेली आहे या कापसाची सुद्धा ही स्थिती या सरकारने केली हरभऱ्याची सुद्धा ही स्थिती केली आहे पुरीची सुद्धा ही स्थिती केली आहे मुगाची सुद्धा ही स्थिती या सरकारने केली आहे आणि म्हणून सरकार अशा पद्धतीनं ना शेतकऱ्यांना नागवणार हे सरकार या महाराष्ट्रात आहे दुसरीकडे या सरकार येताना भारतीय जनता पार्टीनं शेतकऱ्याला कर्जमाफीची घोषणा केली होती मग तो, तो या कर्जमाफीचा कुठेही उलट अजितदादा सारख्या उपमुख्यमंत्री असं बोलले की आमच्या जाहीरनाम्यात किंवा मी सभेत कुठेही कर्जमाफी विषय बोलले नाही अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे एकीकडे राज्याच्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा याच्याविषयी नकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे याचाच अर्थ तुम्ही फक्त निवडणुका जिंकण्यासाठी शेतकऱ्यांना प्रलोभन दिलं की काय अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आज या राज्यामध्ये एस टी महामंडळाच्या काही ठिकाणी बसेस खरेदी केल्या मग या बसेस कुठे आहे काय आहे वेगवेगळे जिल्हे याची मागणी करतात या नवीन बसेस अजूनही कुठेही दिसत नाही राज्याचा इतिहास असा आता पण नाही होतं मला माहिती नाही परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले असं कधी होत नाही मुख्यमंत्री तर राज्याचे प्रमुख असले पालकमंत्री तर त्यांच्या अखत्यारीतच असतात परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका गडचिरोलीचं पालकमंत्री पद स्वीकारलेलं आहे कशासाठी स्वीकारलेला हा माझा प्रश्न आहे परंतु आज या सुरजागड मध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सुरू आहे स्थानिक आदिवासींच्या जमिनी आणि संसाधनाची लूट केली जात आहे सरकार याच्याकडे काना डोळा करून मला असं वाटतं मोठ्या मोठ्या कंपन्या तिथे आणत आदिवासी बांधवांना कोणत्याही नोकऱ्या मिळत नाही आदिवासी बांधवाची संसाधन पूर्णपणे लुटल्या जातात जमिनी लुटल्या जातात आणि स्थानिक आदिवासींना कोणत्याही प्रकारे रोजगार नाही जो काही थोडासा रोजगार आहे ते कोणी वॉचमन आहे कोणी शिपाई आहे कोणी गेटमन आहे कोणी रस्त्यावर पाणी मारायला आहे अशा प्रकारची गडचिरोलीच्या आदिवासींची स्थिती या सरकारने केलेला आहे हे सगळं होत असताना स्मार्ट प्रिपेड मीटर बसवण्याची सक्ती केली जाते महावितरणचे तीनशे एकोणतीस उपकेंद्राचं खासगीकरण करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे मला असं वाटतं कोणत्या तरी अदानी अडाणी सारख्या लोकांना देण्यासाठीच हा प्रकार सरकार करत आहे या राज्यामध्ये छत्तीस हजार आठशे बोगस कंपन्या रजिस्टर झाल्याचा ता माहितीच्या अधिकारातून पुढे अर्थ काळा पैसा पांढरा करण्यासाठी या सगळ्या गोष्टी होत आहेत जलजीवन मिशन हर घर जल हर घर नल मुख्यमंत्री पंतप्रधान जाहीर केलेली योजना या राज्यात अजून चाळीस टक्क्याच्या वर पुढे गेलेली नाही टू हेड ही संकल्पना याच्यात असते व तो बऱ्याच ठिकाणी म्हणजे पायथर तो माथा अशा प्रकारची संकल्पना असताना माथ्याचं काम तर झालं हेडचं काम झालं परंतु टेलचं कामच नाही कित्येक ठिकाणी योजना केल्या पूर्ण परंतु त्याला पाण्याचा स्तोत्र नाही अशा प्रकारची जलजीवन मिशनची स्थिती या महाराष्ट्राची आहे ठिकठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत नगरपालिका आहे महानगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे याच्या निवडणुका नसल्यामुळे सरकारचे जे काही पालकमंत्री आहे स्थानिक मंत्री आहे या ठिकाणी मोठ्या पद्धतीने आरेरावी करत मोठ्या पद्धतीने भ्रष्टाचार होतोय मोठ्या पद्धतीने गैरप्रकार होत आहेत निधी तर सरकार तिथं पोहचवत परंतु या निधीचा मिसयूज या ठिकाणी सगळ्या ठिकाणी होत आहे हे सगळं होत था असताना ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली या ठिकाणच्या अनधिकृत बांधकामाला लोकांना रस्त्यावर येण्याची वेळ आली परंतु याला जबाबदार जे लोक होते याच्यावर कोणती कारवाई होत नाही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा या सरकारने केलेली नाही धारावीच्या पुनर्विकासाच्या नावाखाली या मुंबईतील जवळपास जेवढा जमीन अदानीला मुंबई हवाली केली जाते मुंबईची मोकळी जागा हवाली केली जाते त्या पद्धतीने सरकारचं कामकाज आपल्याला दिसत धारकी बहीण योजना या सरकारने जाहीर केली होती निवडणुकीच्या आधी निवडणुकीच्या माध्यमातून मी तर म्हणेल हे प्रलोभन होतं आणि या प्रलोभनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचे मत घेतले आणि आता लाखो लाडक्या बहिणींना किमान दहा लाखाच्या वर लाडक्या बहिणींना या योजनेतून बाहेर काढण्याचं पाप हे सरकार करत त्यांना अपात्र सरकारने ठरवलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीने हे सरकार जे आहे हे जनतेचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतं लाडकी बहीण योजना असेल लाडका भाऊ योजना असेल याच्या सुद्धा अनेक तरुणांनी सहा महिने रोजगार दिला याच्याकडे चार चार महिन्याचा पगार अजून झालेला या नाही यांना खोटे आश्वासन तत्कालीन पालकमंत्र्यांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि असं असताना लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल या योजना फक्त निवडणुकीपुरत्या या सरकारने ठेवल्या होत्या आता निवडणूक संपली मतं घेतली आता या सरकारला या सगळ्या लोकांशी घेणं देणं नाही अशा प्रकारची स्थिती आहे म्हणून आम्ही बहिष्कार टाकत असताना आज या शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित आहे माता भगिनीच्या संरक्षणाचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे विकासाचे प्रश्न तसेच आहे या राज्यामधले सगळे कॉन्ट्रॅक्टर संपावर आहे बांधकाम विभागाचे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहे शक्तीपीठासारखा मार्ग बलजबरी करून केला जातो अशा प्रकारची स्थिती आहे आणि सरकार नेमकं काय करतय गुत्तेदारांचे खळगी भरतंय का अशा प्रकारची स्थिती आहे मोठ्या मोठ्या पीपीपी योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या एजन्सीना नुसता पैसा खाऊ घालत आहे मुद्देदारांना कोणत्या प्रकारचा निधी मिळत नाही काम करण्याची सक्ती केली जाते आणि या स्थितीमध्ये राज्याच्या डोक्यावर जवळपास आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज असताना सरकार एकीकडं सर्वसामान्य जनतेच्या योजना बंद करत आहे सरकार बे जाहिरातीवर हजारो कोटी रुपये खर्च करत आहे परंतु योजनेची अंमलबजावणी करण्याला सरकार कचरत आहे आणि म्हणून हे सरकार शेतकरी विरोधी आहे हे सरकार बेरोजगारांच्या विरोधात आहे हे सरकार कायदा व सुवस्थेचं संरक्षण न करणारं सरकार आहे हे सरकार तीन बाजूला तीन तोंड असणारं सरकार आहे सरकारचे मुख्यमंत्री बैठक आयोजित करतात त्याला उपमुख्यमंत्री ये येत नाही एखाद्या ठिकाणी उपमुख्यमंत्री जातो तिथं मुख्यमंत्री येत नाही महाकुंभची नाशिकची बैठक एकदा मुख्यमंत्री घेतात एकदा उपमुख्यमंत्री घेतात दोन जिल्ह्याचा पालकमंत्र्याचा वाद अजूनही या सरकारचा संपलेला नाही म्हणून हे सरकारच अंतर्गत विसंवादी सरकार आहे आणि या सरकारचे भूमिका ही कुठेही जनतेला न्याय देण्याची नाही आणि म्हणून या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे विधानसभेच्या